नमस्कार मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलोय 2024 मधील व्हॉट्सअपच्या काही नवीन टिप्स अँड ट्रिक्स. याला तुम्ही नवीन फीचर्स देखील म्हणू शकता. हे जे फीचर्स आहेत ते कदाचित तुम्हाला माहीत देखील असू शकतील आणि तुमच्यासाठी काही जणांसाठी हे फीचर्स नवीन देखील असू शकतात. तर मित्रांनो, आता तुम्ही तुमचा जो फोटो आहे HD मध्ये सेंड करायचा असेल तर डॉक्युमेंट्समध्ये सेंड न करता डायरेक्ट जो फोटो आहे तो HD मध्ये सेंड करू शकता. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा तुम्हाला अटॅचमेंटमध्ये जायचं आहे. त्याच्यामध्ये तुम्ही गॅलरीमध्ये जा. गॅलरीमध्ये गेल्यानंतर तुमचा जो फोटो आहे तुम्हाला तो सिलेक्ट करायचा आहे. समजा मी हा फोटो सिलेक्ट केला तर याच्यानंतर तुम्हाला वरती इथं दिसतं tap to send in higher quality, म्हणजे HD मध्ये फोटो सेंड करायचा असेल तर तुम्हाला HD वरती आता क्लिक करायचं आहे. HD वर क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली HD क्वालिटीचा ऑप्शन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. आता जो तुमचा फोटो आहे तुम्ही HD मध्ये तो सेंड करू शकता. तर तुम्हाला अजून मल्टिपल जर फोटो सेंड करायचे असतील तर तुम्हाला सिम्पली एक वरती ऑप्शन दिसते प्लसचं, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि त्याच्यानंतर तुमचे जे काही पुढचे फोटोज आहेत ते सिलेक्ट करायचे आहेत आणि त्याच्यानंतर ओके करून तुम्हाला तुमचा जो फोटो आहे तो जो काही तुमचा कॉन्टॅक्ट आहे त्यामध्ये सेंड करून द्यायचा आहे. तर तो जो फोटो आहे तो तुम्हाला HD मध्ये पुढच्याला मिळेल. तुम्ही आता याच्यामध्ये पाहू शकता, मी ओपन करतोय तर तुम्हाला इथं खाली HDचं बॅच दिसेल, जेणेकरून तुम्ही तुमचा आता तुम्ही पाहू शकता की याच्यामध्ये तुमचा जो फोटो आहे तो HD मध्ये पुढच्याला सेंड झालेला आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमचा जो मेसेज आहे तो समजा कोणाला तरी चुकून मेसेज गेला किंवा तुम्हाला जो पाठवायचा नव्हता असा काहीतरी मेसेज गेला आणि तो तुम्हाला मेसेज काय करावा लागतो तर डिलीट करावा लागतो. परंतु आता तसं करायची गरज नाहीये. तुम्ही तुमचा जो मेसेज आहे तो जो मेसेज आहे त्यालाच डिलीट न करता एडिट करू शकता. म्हणजे तुमच्याकडून काही चूक झाली असेल तर ती तुम्ही सुधारू शकता. तर तुम्हाला काय करायचं आहे, समजा तुम्ही कोणाला तरी मेसेज पाठवला चुकून, समजा आपण याच्यामध्ये धरू की तुमची स्पेलिंग चुकली. मी आता काय करतो, HWLLO म्हणजे हॅलोची स्पेलिंग माझी चुकली आहे. आता मी याच्यामध्ये मेसेज पाठवला आहे परंतु स्पेलिंग चुकलेली आहे, ती मला स्पेलिंग काय करायची आहे, बरोबर करायची आहे, जी करेक्ट स्पेलिंग आहे ती टाकायची आहे. त्यावेळेस आपण काय करतो, मेसेज डिलीट करतो, नंतर मेसेज पाठवतो. परंतु आता अशी करायची गरज नाही काही. तुम्हाला काय करायचं आहे, त्याच्यावरती क्लिक करून ठेवायचं आहे आणि याच्यामध्ये ऑप्शन येईल वरती की एडिट करा म्हणून मेसेज. हे बघा, याच्यामध्ये एडिटचा ऑप्शन आलेला आहे आणि जी स्पेलिंग आहे ती तुम्हाला बरोबर करायची आहे, करेक्ट स्पेलिंग करून नंतर सेंड करायचं आहे. तर तुम्ही आता पाहू शकता याच्यामध्ये जो मेसेज आहे, मी जी स्पेलिंग चुकीची टाकली होती ती आता बरोबर करून म्हणजे एडिट करून बरोबर केलेली आहे. मेसेज डिलीट करायची देखील गरज नाही आहे. तर ही देखील ट्रिप तुमच्या खूप कामी येऊ शकते. मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत व्हॉट्सअपमध्ये फक्त एकच अकाउंट वापरू शकत होता. जसं की इंस्टाग्राममध्ये तुम्ही मल्टिपल अकाउंट एका ॲपमध्ये वापरू शकता, परंतु व्हॉट्सअपमध्ये असं काही नव्हतं. परंतु आता व्हॉट्सअपने देखील हे नवीन फीचर लॉन्च केलेलं आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही आता हे मोबाईलमध्ये तुमच्या एकच व्हॉट्सअप असेल तर त्याच्यामध्ये दोन व्हॉट्सअप किंवा तीन व्हॉट्सअप वापर करू शकता. ते कसं करायचं, तर तुम्हाला सिम्पली काय करायचं आहे, पहिलं सेटिंगमध्ये जायचं आहे. सेटिंगमध्ये गेल्यानंतर तुम्हाला इथं ॲरो दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे. ॲरोवर क्लिक करायचं आहे आणि ॲरोवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथं खाली ॲड अकाउंटचा ऑप्शन मिळेल, जेणेकरून तुम्ही तुमचं दुसरं जे अकाउंट आहे म्हणजे दुसरं जे व्हॉट्सअप आहे ते तुम्ही त्याच्यामध्ये ॲड करू शकता. आणि ॲड केल्यानंतर तुम्ही कधीही तुमचं जे अकाउंट आहे ते यूज करू शकता, म्हणजे स्विच करून यूज करू शकता. पहिलं अकाउंट यूज करू शकता आणि दुसरं अकाउंट यूज करू शकता. मित्रांनो, आता तुम्ही टेलिग्रामप्रमाणे व्हॉट्सॲपवर देखील चॅनल क्रिएट करू शकता. त्याच्यामध्ये सेम जसं की तुम्ही टेलिग्रामवर चॅनल क्रिएट करता तसंच सेम चॅनल तुम्ही व्हॉट्सॲपवर देखील क्रिएट करू शकता. ज्याच्यामध्ये समजा तुम्ही एक क्रिएटर आहात आणि तुमचे जे फॅन फॉलोईंग आहे किंवा तुमचे जे सबस्क्रायबर आहेत त्यांना तुम्हाला एंगेज ठेवायचं असेल तुमच्यासोबत, तर तुम्ही त्यांना तिथं इन्व्हाइट करू शकता आणि म्हणू शकता की आमचा चॅनल जॉईन करा आणि तिथं तुमचे जे काही BTS videos असतील किंवा बाकी काही असेल तर ते तुम्ही तिथं त्यांच्यासोबत शेअर करू शकता, जेणेकरून तुमचे जे सबस्क्रायबर आहेत किंवा फॅन आहेत ते तुमच्याशी एंगेज राहतील. न्यू चॅनल क्रिएट करण्यासाठी तुम्हाला अपडेट्समध्ये जायचं आहे, सर्वात खाली स्क्रोल करायचं आहे आणि त्याच्यामध्ये चॅनलच्या पुढे एक प्लसचं आयकॉन दिसेल, त्याच्यावर क्लिक करायचं आहे आणि ते क्रिएट चॅनल करायचं आहे. क्रिएट चॅनल करून इथं कंटिन्यू करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या चॅनलचं नाव देऊ शकता. जसं की तुम्ही इथं पाहू शकता चॅनलचं नाव द्यायचं आहे आणि खाली तुमचं काही डिस्क्रिप्शन असेल तुमच्या चॅनलच्या रिलेटेड किंवा तुमचं काही इन्फॉर्मेशन असेल तर ते तुम्ही इथं द्यायचे आहे आणि त्याच्यानंतर क्रिएट चॅनलवर क्लिक करून तुमचं चॅनल क्रिएट होऊन जाईल. तर मित्रांनो, व्हॉट्सॲपच्या या ज्या नवीन ट्रिक्स आहेत आणि टिप्स आहेत किंवा नवीन फीचर्स आहेत ते तुम्हाला आवडले का ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. तेच व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.